शंकरपाळी म्हटलं की मनामध्ये एक भीती असते, तेलकट होईल काय, मऊ होईल काय किंवा चांगलीच झाली नसली तर. तुम्हाला एक सांगू, ह्या व्हिडिओमध्ये मी एकदम अचूक प्रमाण आणि तेलकट नाही, तेलात विरघळणार नाही किंवा मऊसुद्धा होणार नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला तर मग पहिल्यांदा एकच वाटीने तीन वाट्या सपाट भरून मैदा घ्यायचा, तो मैदा चाळून घ्या. आता त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घाला आणि वेलची पावडर टाका पाव चमचा. शंकरपाळीमध्ये मी अनेक गोष्ट घालत आहे, ती म्हणजे व्हेनिला पावडर. व्हेनिला पावडर नसेल तर तुम्ही व्हेनिला इसेन्स पण दोन तीन ड्रॉप घालू शकता. एकदा घालून नक्की ट्राय करून बघा, खूपच छान खाताना वास येते. नंतर शंकरपाळी तोंडातून संपत आली की नाही असं व्हेनिलासारखा तोंडामध्ये फ्लेवर येतोय, जसं की आईस्क्रीमला येतोय त्याप्रमाणे. म्हणून एकदा नक्की ट्राय करा. मीठ वगैरे टाकून हाताने असं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं एकदा. तर त्याच वाटीमध्ये पोहे खायच्या चमच्याने मी सात चमचे तूप घेत आहे. तूप घेतेवेळी घट्टच मेजून घ्या आणि गॅसवरती ठेवून ते थोडंसं गरम करून मग थंड करून मैद्यामध्ये घालून घ्यायचं आणि हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवायला आहे त्या पद्धतीने तुम्ही मिक्स करून घ्या. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे, म्हणजे मैदा आणि तूप एकत्र चांगलं मिक्स व्हायला पाहिजे, त्याच्यानेच आपल्या शंकरपाळी एकदम खुसखुशीत होतात. ते तुपाचं मोहनसुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे बघा. पिठाचा असा मुठीमध्ये गोळा होतोय का बघायचं मूठ बंद करून. आता मूठ बंद करून पिठाचा एकदम गोळा असा झाला म्हणजे आपलं मोहन बरोबर झालेलं आहे म्हणून ओळखायचं. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतली, ती मिक्सरला अशी बारीक वाटून घ्यायची. तुम्ही साखरेचं प्रमाण याच्यामध्ये थोडं जास्त पण करू शकता, पण हे बरोबर आहे. अर्धी वाटी म्हणजे तीन वाटी मैदा, अर्धी वाटी साखर. पिठी साखर घालून ते सुद्धा हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दाखवाले तसं. पीठ पोहे खातो ना त्या चमच्याने पाच चमचे मी दूध घेतले, पाचच चमचे घेतले. दुधाचा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर तेलामध्ये शंकरपाळी घातली की नाही शंकरपाळी जळते आणि आतून कच्ची राहते. म्हणून कधी पण सांगते दूध कमीच घालायचं. आणि अर्धी वाटी मी पाणी घातले, म्हणजे एकूणच की अर्धी वाटी हे मिश्रण तयार करून घेतले. ते मैद्यामध्ये घालून असं घटसर पीठ मळायचं, जास्त मऊ मळायचं नाही. मळून झाल्यानंतर एक पाचच मिनटं ठेवायचं, जास्त उशीर ठेवायचं नाही पीठ. पीठ मळतेवेळीसुद्धा रफलीच पीठ मळून घ्या, असं चपातीसारखं किंवा भाकरीसारखं पीठ असं स्मूथली मळून घेऊ नका, कारण बाकीचे पण शंकरपाळीच्या पात्या आम्ही लाटणार तोपर्यंत पीठ आणखी मऊ होते. म्हणून एक टीप महत्त्वाची तुम्हाला सांगते मी. पोलपाटण्यावरती पिठाचा गोळा ठेवून असं लाटून घेऊयात. तुम्हाला आता किती जाड पाहिजे किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही लाटून घेऊ शकता. आता मी इथं मला शंकरपाळे पातळच आवडतात आमच्या घरामध्ये, म्हणून मी पातळ शंकरपाळी लाटून घेत आहे ही पात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाड पण लाटून घेऊ शकता, जसं तुम्हाला बिस्किटासारखी पाहिजे असेल तर. इकडं आता शंकरपाळी डायमंडच्या शेपने कट करून घेत आहे, तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता. पहिल्यांदा तेल आपलं कडकडीतच गरम करून घ्यायचं, मग लो टू मीडियम गॅस करून शंकरपाळी असं चांगल्या तळून घ्यायच्या आणि मध्ये मध्ये शंकरपाळ्यांना एकसारखं हलवत राहायचं, जेणेकरून एकसारख्या शंकरपाळ्या तळल्या जातील. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, शंकरपाळी बघू शकता, तेलकट वगैरे अजिबात झालेली नाही, किती छान झाले. ह्याप्रमाणे नक्की ट्राय. तुम्हाला जर शंकरपाळी जाड हवी असेल तर पात थोडी जाड लाटून घ्या, म्हणजे लेअर सुटतात. लो टू मीडियम गॅसवरती शंकरपाळी तळून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.